ही विजयाची नांदी आहे. फॉर्म भरतोय ती विजयाची नांदी पालघरकरांना कळावं का विकास आघाडीचा झालेला आहे. त्याच मध्ये सर्व कार्यकर्ते पालघर जिल्ह्यातले सहभागी झालेले आहेत.
तुम्ही म्हटलं होतं कार्यकर्ता माझा स्टार प्रचारक आहेत, आज इतक्या मोठ्या प्रमाणात स्टार प्रचारक तुमच्यासोबत उतरलेले आहेत. येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये काय असेल जाहीरनामा बहुजन?
नाही नाही, आमचं उपनगरीय रेल्वे बळीराम जाधव ज्यावेळी झाले त्यावेळी उपनगरी रेल्वे डहाणूपर्यंत नेली. त्यात गाड्यां विस्तार करणं, वाढवणं, त्यांच्या कार्यकाळ बळीराम जाधवांच्या कार्यकाळात जी पाईप गॅस योजना बॉम्बे आहे आपल्या जिल्ह्याच्या समोर असलेला, परंतु दुर्दैवाने आपल्याला मिळत नव्हता गॅस, त्या गॅसची योजना, पाईप गॅसची योजना चालू झाला आहे. अर्ध्या जिल्ह्यात पोचला आहे, अर्ध्या जिल्ह्यात पोचायचं आहे का त्या गॅसद्वारे जास्तीत जास्त लोकांना कशा प्रकारे गॅस मिळेल आणि इंडस्ट्री वाढेल का रोजगार उपलब्ध होऊ शकेल, त्या दृष्टीने ते जास्त वेगाने काम कसं होईल ह्याच्यावर लक्ष राहील. आणि तिसरं महत्त्वाचं काम बळीराम जाधवांच्या काळात झालेलं ते जव्हार, आपलं डहाणू जव्हार नाशिक हा जो एक रेल्वे मार्गाकरता 58 कोटी रुपये सर्वे करता आणलेले, दुर्दैवाने आमचा खासदार हरल्यावर त्याच्यात पुढे काही झालं नाही. त्याच्यामुळे तो जो नाशिक डहाणू रेल झाली तर इकडूनच्या संपूर्ण आदिवासी बेल्टला चांगल्या प्रकारे दळणवळणाचं साधन निर्माण होईल स्वस्त दरातलं. तर या गोष्टींवर फोकस करून आम्ही पुढे जाऊ.
शेवटचा प्रश्न अप्पा, आधी बहुजन विकास आघाडीचे खासदार होते, मध्ये कुठेतरी गाडी अडली होती, पुन्हा एकदा महाविकास आघाडी महायुतीसारखे मोठे पक्ष देखील समोर आहेत. कशा
कृपया गाडी सुरू ठेवा, हळूहळू गाडी मार्गस्थ करा.
नाही, नाही.
ऊन खूप आहे, गाडी हळूहळू मार्गस्थ करा.
आमची लढत कोणाशीच नाही, ते लढतायत दुसऱ्या नंबर करता, आम्ही अनडिस्प्युटेड एक नंबर आहे. ते पुढे मागे असलेल्या गर्दीवरून तुमच्या लक्षात येईल. एक सगळ्या लोकांना माहिती आहे का बळीराम जाधव खासदार असताना ज्या पद्धतीने काम केलं आणि आज नंतर असलेले जे कोणी असतील लोकप्रतिनिधी त्यांच्या कारकिर्दीतलं काम, त्याच्या कम्पॅरिझननी आमचे आमदार राजेश पाटील जे बोईसर मतदारसंघातून निवडून आलात, त्यांनी ज्या हिशोबात गेल्या 4-4.5 वर्षामध्ये लोकांशी संपर्क, कामाचा धडाका लावला, त्यामुळे लोकांना देखील एक नवीन आश्वस्त चेहरा, तरुण असा सुशिक्षित तरुण हा आश्वस्त चेहरा मिळाल्यामुळे लोक देखील खुश आहेत. आणखी स्वागत लोक अगदी मनापासून करतात, त्यामुळे आम्ही निश्चितपणे जिंकणार आहोत.
धन्यवाद.